काही तांत्रिक बाबींमुळे रस्त्याच्या कामांना सुरुवात होण्यासाठी वेळ लागला असल्याचं वक्तव्य हसन मुश्रीफ यांनी केलं मात्र आज मनापासून झाली या निर्णयाविरुद्ध असं सांगतायत पण ठीक आहे राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल कसा योग्य आहे याची पोलखोल सुद्धा नार्वेकर स्वतः करतील त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार निर्णय दिलेला आहे तो आपल्याला मान्य नसेल तर न्यायालयात जाण्यासाठी मार्ग उपलब्ध असल्याची स्पष्टोक्ती हसन मुश्रीफ यांनी केली आज टीका टिप्पणी करून योग्य नाही असं कधी झालं नाहीये अजून काही चर्चा चर्चाच नाही हा फक्त तुमचा अनुमान आहे ज्यावेळी लोकसभा निवडणूक येतील तेव्हा पक्षाचे नेते या पाच दिवसात मी मुंबईला गेलो नाही प्रस्ताव माझ्यापर्यंत आलेला नाही आल्यानंतर पाहू असा इशारा हसन मुश्रीफ यांनी दिला यासोबत पुढे बोलताना अंबाबाई आखाड्याचा उत्कृष्ट आराखडा सादरीकरण केला अंबाबाई मंदिराबाबत बोलताना भाविकांमध्ये वाढ होईल तसंच पर्यटकांमध्येही दहा टक्के वाढ होणार यात शंका नसल्याचं म्हणत अंबाबाई आराखड्याबाबत उत्कृष्ट आराखडा सादरीकरण केला असल्याचं वक्तव्य हसन मुश्रीफ यांनी केलंय खरं आहे की थोडा काही टेक्निकल कारणामुळं ज्याचा उल्लेख मगाशी राजश्री सागरने केला त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो आहे त्यामुळं रस्त्याच्या कामं सुरू व्हायला थोडा वेळ झाला आहे खरा आहे पण आज मला मनापासूनचा मना आनंद आहे की या कोल्हापुरातील शंभर कोटी रुपये प्रोजेक्टमधील सोळा मुख्य रस्त्याचं काम होतं आहे आणि मला ते चांगलं काम होईल आणि लोकांना दिलासा मिळेल खरं तर आज एक पत्रकार परिषद केली जे निकाल जो दिलेला आहे नागवेकर यांनी दोन चुकीच्या पद्धतीने त्या संदर्भातले आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन पोलखोल करणार असतो नाही ठीक आहे ना ते अनेक दिवस तसं सांगतायत राहुल नार्वेकर काल खुलासा केलेला आहे ते आपण निकाल कसा दिला योग्य आहे त्याचा पोलखोल ते करतील काय वाटते एकंदर ती अशा पद्धतीचा एखादा निर्णय दिल्यानंतर देखील अशा पद्धती नाही आता बघा कॉशी ज्युडिशियलचे अधिकार हे अध्यक्षांना आहेत त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आदेश दिलेला आहे तो समजा आपल्याला मान्य नसेल तर आपण सर्वोच्च न्यायालयात जायचं उच्च न्यायालयात जायचं हे मार्ग आपल्याला रिकामे आहेत ना त्याच्यावर आज टीका टिप्पणी करून त्या निर्णयावर आज असं कधी काही झालेलं नाही लोकसभेच्या सहा जागा ज्या आहेत ते राष्ट्रवादीला लढवण्यासाठी मिळणार अशी माहिती काय नाही मला त्याच्यातली काही माहिती नाही ज्या वेळा लोकसभा निवडणुका येतील त्यावेळेस तिन्ही पक्षाचे प्रमुख जे नेते मंडळे बसून निर्णय तेव्हा आम्ही त्याची अंमलबजावणी करणारे कार्यकर्तो बारामती शिरूर सातारा भंडारा गोंदिया आणि रायगड आणि मावळ या जागाच्या इथे राष्ट्रवादीने बघितलं नाही अजून काही चर्चाच नाही हा तुमचा अनुमान आहे साहेब ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात डीलवरती कारवाई होण्याचे संकेत मिळत आहे तसा प्रस्तावही तुमच्या विभागाकडे पाठवला आहे काय नाही मी आता या पाच दिवसामध्ये मुंबईला गेलेलो नाही प्रस्ताव माझ्यापर्यंत काय आलेला नाही प्रस्ताव काय अद्याप आलेला आहे पाहून आपण निर्णय घेऊ कोटी रुपये परवा नियोजन मंडळाची जी बैठक झाली आपली यावर्षीचं आपलं चोवीस पंचवीसचं जे बजेट अर्थसंकल्प आहे तो आता ओट आणि अका मांडला जाणार आहे त्या वोट आणि अकाउंटमध्ये आपण अका। अंबाबाईचा आराखडा हा एक हजार कोटी रुपयेचा मुख्य आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देण्याचं सुतवाच केलेला आहे आता ते जाहीर करण्यानंतर त्याचं खऱ्या अर्थानं ते प्रसिद्ध होईल परंतु अतिशय उत्कृष्ट सादरीकरण त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आणि मला वाटतं त्यामुळं चांगली भाविक आहे जवळजवळ दहा पट वाढ झाल्याशिवाय राहणार नाही नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी